संभाजी ब्रिगेडच्या वतीने चार हुतात्मा चौकातील राजमाता अहिल्यादेवी होळकर यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून वो भंडारा व भंडारा उधळून संभाजी विरोधात बेताल वक्तत्व करणाऱ्या गोपीचंद पडळकर यांच्या वक्तव्याचा निषेधार्थ आंदोलन करण्यात आले यावेळी संभाजी ब्रिगेडचे पश्चिम महाराष्ट्र अध्यक्ष श्याम कदम जिल्हाध्यक्ष संभाजीराजे भोसले महिला आघाडी जिल्हाध्यक्ष मीनल दास शहराध्यक्ष शिरीष जगदाळे वकील आघाडीचे जिल्हाध्यक्ष गणेश कदम शहर सचिव सिद्धाराम सावळे शहर संघटक शेखर कंटीकर शहर संघटक सतीश वावरे दिलीप निंबाळकर अभिषेक जाहीरदार शहर उपाध्यक्ष संतोष शुरवसे शहर उपाध्यक्ष फिरोज सय्यद वैभव धुमाळ शहर कार्याध्यक्ष जयश्री जाधव दक्षिण सोलापूर तालुका अध्यक्षा सुनीता घंटे आदी यावेळी उपस्थित होते चे आमदार गोपीचंद पडळकर यांनी जे संभाजी ब्रिगेडच्या विरोधात आक्षेपार्ह वक्तव्य केलेलं आहे त्यासाठी आम्ही केलेले त्यांनी संभाजी ब्रिगेड हे जाती जातीमध्ये दंगली लावायचं काम करते असं निधन केलेलं आहे परंतु काल एकंदरीत आपण जर त्यांची पत्रकार परिषद बघितली तर त्यांचं बोलताना सतत धनगर समाज धनगर समाज म्हणून त्यांनी जातीवादी वक्तव्य केलेलं आहे तर त्यांच्या अंध बुद्धीची हीव येत आहे की एक लोकप्रतिनिधी एक आमदार असताना असू द्या प्रत्येकाला आपल्या जाती धर्माचा अभिमान असतो चांगली गोष्ट आहे परंतु जेव्हा आपण एक लोकप्रतिनिधी म्हणून निघत असतो समाजामध्ये त्यावेळेस कुठल्याही जातीबद्दल डिफिकल्ट एखाद्या जातीबद्दल बोलायचं नसते म्हणजे आपल्या जातीचा स्वाभिमान अभिमान आणि दुसऱ्या जातीचं फोडकवतो तर ह्या पद्धतीनं त्यांनी जे वक्तव्य केलेलं आहे ते अतिशय निंदनीय आहे आणि संभाजी क्रिकेटवरती बोलण्याची त्यांची अजिबात जायची आहे कारण संभाजी ब्रिगेडचं जे कार्य आहे ते त्यांना आणखीनही समजलेलं आहे आज त्यासाठी ह्या ठिकाणी आम्ही राजमाता आहे देवींचं पूजन करून त्या ठिकाणी त्यांना त्यांनी वक्तव्य केलेलं आहे त्यांना आम्ही पत्राच्या माध्यमातून उत्तर देण्यासाठी आलेलो हो। आहोत आणि संपूर्ण महाराष्ट्र जाणतोय की त्यांनी मंगळसूत्र चोर आहेत म्हणून हो। okay. या ठिकाणी आम्ही हे मंगळसूत्र त्यांना दाखवून त्या ठिकाणी निषेध व्यक्त करीत आहोत दाखवून जो आहे तो निषेध करण्यात आलेला आहे कशा प्रकारचं आंदोलन होत गोपीचंद पडेकरने गेल्या दोन दिवसापूर्वी संभाजी ब्रिगेडवर एक आक्षेपारे विधान केलं होतं आणि तसंच काल सुद्धा सोलापूरात आलं असताना संभाजी ब्रिगेडवर आक्षेपारे विधान केलं त्या विधानाचा निषेधार्थ आज आम्ही गोपीचंद पडेकर या हा मंगळसूत्र चोर म्हणून संपूर्ण महाराष्ट्राला परिचित आहे त्यामुळं आमच्या महिलांनी मंगळसूत्र दाखवून गोपीचंद गली गली मी चोर आहे गोपीचंद पडेकर मंगळसूत्र चोर आहे या घोषणा देऊन त्याचा निषेध केलेला आहे मुळात या महाराष्ट्रामध्ये सर्व जनता जाणते की या जातीय दंगली जाती धर्मामध्ये मराठा वंजारी असू दे मराठा ओबीसी असू दे मराठा दलित असू दे त्याच्यामध्ये जातीय दरी निर्माण करण्याचं काम हा गोपीचंद पडळकर आपल्या सागर बंगल्यावर बसलेल्या मनुवादी पेशव्यांच्या इशाऱ्यावर या सोलापूरमध्ये नव्हे तर महाराष्ट्रात करत आहे मुळात बहुजन म्हणणारा हा पडळकर त्याला बहुजनाची व्याख्या माहीत आहे का का मी बहुजनांचा लेख म्हणताय आणि सन्यातण्याचं काम करण्याचं काम हे पडळकर करत आहे खर तर पडळकरांनी जे आहे ते संभाजी ब्रिगेडला एका अश्लील भाषेत जे आहे ते काल टीका केलेली आहे प्रकारे वक्तव्य मुळात पडळकर हा आमदाराच्या लायकीचा नाही कारण या गल्लीतला टप्पू लिडर कसा असतो तसं त्याचे वक्तव्य आहेत कारण त्याच्या भाषणामध्ये कुठं सुसंस्कूरपणा नाही आहे ज्येष्ठ नेत्या नाही आहे महिला नाही आहे सगळ्यांनाच हा अतिशय कुशीत बुद्धीनं त्यांची विट म्हणजे त्यांच्या मजा उडवतो असा हा गोपीचंद पडळकर खरंच आमदारकाच्या लायकीचा नाही आहे मुळात संभाजी ब्रिगेड ही पुरो सर्व पुरोगामी संघटनाला घेऊन सर्व जातीय धर्माला एकत्र करण्याचं काम संभाजी ब्रिगेड करत आहे फक्त संभाजी ब्रिगेड हा जातीय सलोख्याचं काम करत नसून युवक युवकांना उद्योग व्यवसायासाठी प्रवीणदादा गायकवाड यांनी सुमारे आठ हजार विद्यार्थ्यांना परदेशातील संधी व्यवसाय उद्योगधंदा यांच्याकडे वळवलेला आहे संपूर्ण महाराष्ट्रामध्ये सुमारे पंचवीस बिझनेस कॉन्फरन्स घेतलेला आहे म्हणजे युवकांना एक सगळी दिशा देण्याचं काम संभाजी पिरियड करत आहे आणि विशेष म्हणजे या पडयकरांनी त्यांना काय अहिल्या माती देवीचं किंवा धनगर बांधवांचं कोड कौतुक को नाही आहे त्याला फक्त आपल्या सागर बंगल्यावर आकाला खुश करण्यासाठी समाजामध्ये भांडणं लावण्याचं काम हा पडयकर करत आहे त्यामुळे आज आम्ही पडयकरचं या ठिकाणी संभाजी बिरेडच्या वतीने जाहीर धिक्कार निषेध व्यक्त करतो बंधुप्रेम न्यूज चॅनलला लाईक और व बेलायकॉन दाबायला विसरू नका धन्यवाद